Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
अन्याय झाला तो सर्व कॅमेऱ्यात कैद झाला आहे. तरीसुद्धा पोलिसांनी राजकीय दबावाखाली पीडित महिला व मुलींवर दरोड्याच्या केसेस दाखल केल्या. बघा हा जातीयवादी बौद्ध महिलेला कोणती भाषा वापरतोय. धानोरा बुद्रुक, मंगरुळपीर, वाशिम येथील ही घटना आहे. बॅनरवरून किरकोळ भांडण झालं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी बौद्ध वस्तीचं पाणी रोखण्यात आलं. पाणी का सोडलं नाही हे विचारण्यास गेलेल्या बौद्ध महिलांना शिवी देण्यात आली. चला रे आपण पोलीस स्टेशनला जाऊ म्हणताच अचानक लाकडं काढून हल्ला केला. यात अनेक जण जखमी झाले. धक्कादायक माहिती आहे. पीडितेला मी आता रात्री एक वाजता बोललो, ते पोलीस स्टेशनला आहेत. त्यांनी जे सांगितलं ते भयंकर आहे. पीडित दलितांनी ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत जातीयवादी प्रवृत्तींवर केस केली म्हणून सात बौद्ध महिला व आठ तरुण, ज्यात विद्यार्थी देखील आहेत, त्यांच्यावर दरोडा टाकल्याचा गुन्हा नोंद झालाय. अन्याय झाला तो सर्व कॅमेऱ्यात कैद आहे. तरीसुद्धा पोलिसांनी राजकीय दबावाखाली एकतर्फी अन्यायकारक कार्यवाही केली. एकतर पोलिसांना माहीत होतं येथे जातीय भांडण होणार, तर कोणतीही प्रतिबंधात्मक कार्यवाही केली नाही आणि अखेर जातीय हल्ला झाला. खोटे दरोडा टाकल्याचे गुन्हे मागे घ्यावेत. वाशिम पोलीस अधीक्षकांनी या व्हिडिओची दखल घ्यावी. गृहमंत्र्यांनी दखल घ्यावी. राखीव मतदारसंघाच्या भाजपच्या आमदाराच्या मतदारसंघात, स्वतःला दलित समजणाऱ्या आमदाराच्या मतदारसंघात दलितांना कसे पाणी नाकारलं जात आहे, कशा शिव्या दिल्या जात आहेत हे गंभीर आहे. बौद्ध समाजाचे मत ज्यांना ज्यांना लागतात त्यांनी या घटनेची दखल घेतली नाही. विद्यार्थी, महिला यांच्यावरच कार्यवाही व्हावी. पोलीस उपअधीक्षक, पोलीस निरीक्षक यांच्या हलगर्जी भूमिकेमुळे हे घडलंय. तात्काळ याचं निलंबन झालं पाहिजे. या शिव्या देणाऱ्या, हल्ला करणाऱ्यांना जर अटक झाली नाही तर मात्र राज्यभर आंदोलन केल्याशिवाय शांत बसणार नाही. Vishwa twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी अतुल सोनकांबळे, महाराष्ट्र.
अरे माय शटही वाकडं होत नाही. हो जा जा. अरे माय शटही वाकडं होत नाही. अरे माय शटही वाकडं होत नाही. अरे माय शटही वाकडं होत नाही.
आपण मार खान पोलीस स्टेशनला चाला. लय माजले हे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.